लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्रातले पाचही टप्पे संपले. हे पाच टप्पे संपल्यानंतर काय घडेल, कोणाच्या जागा किती येतील या विषयाची चर्चा सुरू झालेली आहे. आम्ही या विषयावर आमचं जे मत आहे किंवा आम्हाला जे वाटलं किंवा विविध भागातून जे रिपोर्ट्स आले त्यावर आम्ही आमचं मत प्रकट केलेलं आहे. परंतु मित्रांनो, या निवडणुकीचं आमच्या दृष्टीने आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य असं की एका नेत्याने आणि एका नेत्याच्या एका वाक्याने संपूर्ण महाराष्ट्राला गारूड घातलेला आहे. तो नेता कोण आहे आणि ते वाक्य काय आहे आणि त्याचे महाराष्ट्रावर काय परिणाम झाले किंवा भविष्यामध्ये काय होणार आहेत या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रातले पाच टप्पे संपले. पाच टप्पे संपल्यानंतर प्रत्येकाने आपल्या मताप्रमाणे, आपल्या अंदाजाप्रमाणे राज्यामध्ये काय घडणार आहे याबाबतचा आपला जो अहवाल आहे, आपला जो सर्वे आहे, आपली जी भूमिका आहे ती जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा भारतीय जनता पार्टीची जी महायुती आहे या महायुतीमध्ये eknathshinde आल्यानंतर, अजित पवार आल्यानंतर या महायुतीची ताकद महाराष्ट्रात वाढली का वाढली नाही यावरही अनेकांनी भाष्य केलेलं आहे. आणि कमजोर झाली असताना सुद्धा, जे की शरद पवारांचा पक्ष फुटल्यानंतर किंवा उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटल्यानंतर, Congress मधले बडे नेते पक्ष सोडून गेल्यानंतर महाविकास आघाडी कमकुवत झाली काय यावरही अनेकांनी अनेकदा भाष्य केलेलं आहे. उद्याचा निकाल कसा येणार आहे याबाबत लोकांच्या मनामध्ये कुतूहल असतं, काय घडेल याची चर्चा होते. सातत्याने आम्हालाही फोन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून येत असतात. आम्ही आमचा अंदाज किंवा आम्हाला ज्या गोष्टी वाटल्या त्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आमचं सांगणं हे 100% बरोबरच असतं नाही. आम्हाला जे वाटलं किंवा आमच्या सूत्राकडून जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. एक गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे, महाराष्ट्राने भारतीय जनता पार्टीला नाकारलेलं आहे. मग ते एक सीट नसो, दोन नसो, चार नसो, पाच नसो, किती नाही असो, परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या जागा अधिक येतील यावर आता सर्व विश्लेषकांचं, सर्व अभ्यासकांचं एकमत झालेलं आहे. हा भाग आता वेगळा. आज आपण या विषयावर नाही बोलणार आहोत. आज आपण बोलणार आहोत त्या नेत्यावर ज्या नेत्याने महाराष्ट्रावर गारूड घातलं आणि त्या नेत्याच्या त्या वाक्यावर ज्या वाक्याने महाराष्ट्राचं पुरोगामित्व जागं केलं, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जागृत केली किंवा ज्यासाठी संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, महाराष्ट्र केवळ इथल्या नद्या नाल्यामुळे किंवा दगडधोंड्यामुळे किंवा इमारतीमुळे किंवा रस्त्यामुळे किंवा कारखाने कंपन्यामुळे ओळखला जात नाही. महाराष्ट्र हा मजबूत वैचारिक प्रदेश म्हणून ओळखला जातो. खरी गोष्ट आहे की 2014 ते 2019 आणि 2024 पर्यंतच्या मधल्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विचारधारेवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न झाला किंवा महाराष्ट्राची विचारधारा जी आहे, या राज्याची म्हणून जी विचारधारा आहे ती विचारधारेवर काजळी टाकण्याचा प्रयत्न मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारकडून किंवा त्यांच्या नेत्यांकडून तो झाला. परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या या पुरोगामित्वावर किंवा महाराष्ट्राच्या या विचारधारेवर ज्या प्रकारची धूळ टाकण्याचा प्रयत्न मधल्या काळात काही लोकांनी केला होता, ही धूळ हटवण्याचा प्रयत्न या राज्यातल्या एका नेत्याने केलेला आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आम्ही वारंवार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेविषयी आमचं मत आणि आमचं भाष्य करत आलेलो आहोत. कालच आमचे सहयोगी संपादक सुनील कामत सरांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे भविष्यामध्ये महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री होतील अशा पद्धतीचा अंदाज आणि अशा पद्धतीची गणितीय मांडणी त्यांनी काल आपल्या सर्वांच्या समोर केली. आपण ती ऐकली. आपण ऐकली नसेल तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती पुन्हा एकदा ऐकल्यानंतर आपल्याला महाराष्ट्राचं भविष्य तुमच्या लक्षात येईल. परंतु महाराष्ट्रावर गारूड घातलं ते उद्धव ठाकरे यांनी. devendrafadnavis आणि उद्धव ठाकरे यांची तुलना करता करता narendramodi आणि उद्धव ठाकरे यांची तुलना महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये सुरू झाली आणि devendrafadnavis आणि उद्धव ठाकरेंची तुलना महाराष्ट्रामध्ये झालीच नाही. ना ती वर्तमानपत्रात झाली, ना ती न्यूज चॅनलमध्ये झाली, ना ती बाकी इतर डिजिटल मीडियामध्ये झाली किंवा सामाजिक माध्यमावर कुठेही चर्चा झाली नाही. ही भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत धोक्याची घंटा आहे, लक्षात ठेवा. की महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये devendrafadnavis हा चेहराच पुढे आला नाही, आला तो थेट narendramodi आणि मग महाराष्ट्रातले हे दोन नेते sharadpawar आणि उद्धव ठाकरे. त्यातही उद्धव ठाकरे हे अधिक उजाळून या निवडणुकीमध्ये निघाले आणि मग पंतप्रधान narendramodi यांना सातत्याने उद्धव ठाकरे यांच्यावर बोलावं लागलं. कधी कठोर टीका करावी लागली तर कधी आमचे मित्रच आहेत म्हणावं लागलं, तर कधी आमच्याकडे वापस या म्हणावं लागलं. काय अनेक नौटंक्या ते जे आपल्या भाषणामध्ये करतात त्या सगळ्या त्यांना कराव्या लागल्या. त्याचं कारण आहे shivsena फुटल्यानंतर shivsena संपली असा जो भास किंवा असा जो समज भारतीय जनता पार्टीचा झाला होता, तो समज पूर्णपणे या निवडणुकीमध्ये उद्ध्वस्त झाला आहे, जमीनदोस्त झालेला आहे. कारण shivsena फुटल्यानंतर शिवसेनेचे फक्त फुटीर नेते भारतीय जनता पार्टीकडे गेले, परंतु शिवसेनेचा जो बेस आहे मूळचा, ज्याच्या पायावर, ज्याच्या जीवावर महाराष्ट्रामध्ये shivsena उभी आहे, तो शिवसैनिक 80% अधिक प्रमाणामध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच राहिला. त्यामुळं आता shivsena संपली, आता आपण फोडली, 40 आमदार आपण पळवले किंवा ते बाहेर काढले, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं महाराष्ट्रामध्ये काही चालणार नाही, अशा प्रकारचा जो गैरसमज होता तो गैरसमज या निवडणुकीमध्ये पूर्णपणानं दूर झाला. आणि उलट महाराष्ट्राचं भाग्य, महाराष्ट्राचं भवितव्य, महाराष्ट्राचा दूरदर्शीचा नेता म्हणून उद्धव ठाकरेकडे या निवडणुकीमध्ये पाहायला गेलं. त्याचे परिणाम आपल्याला उद्याच्या निवडणुकीच्या निकालामध्ये सुद्धा बघायला मिळणार आहेत. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण सांगतो मित्रांनो मी आपल्याला की उद्धव ठाकरे हे पूर्वी हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जात होते आणि बाळासाहेबांनी ज्या हिंदुत्वाचा पुरस्कार केला ते त्या हिंदुत्ववादी विचाराचे नेते म्हणून ओळखले जात होते. परंतु बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व हे काही शेंडी जानव्याचं हिंदुत्व त्याही काळामध्ये नक्कीच नव्हतं. त्यांचं हिंदुत्व वेगळ्या पद्धतीचं हिंदुत्व होतं आणि सर्व धर्मावर बाळासाहेब ठाकरे सुद्धा प्रेम करत होते. खास करून मुस्लिमांचं त्यांना वावडं नव्हतं, मुस्लिमातल्या काही प्रवृत्तीवर ते सातत्याने प्रहार करत होते आणि उद्धव ठाकरेंची अशीच परिस्थिती होती, याच विचारधारेवरून ते पुढे चाललेले होते. परंतु जेव्हा भारतीय जनता पार्टीने शिवसेनाच फोडण्याचा प्रयत्न केला किंवा shivsena संपवण्याचा प्रयत्न केला तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी किंवा उद्धव ठाकरे यांनी आपल्या वडिलांच्या विचारधारेला आपल्या आजोबांची विचारधारा जोडली. म्हणजे फार महत्त्वाची घटना आहे. प्रबोधनकार ठाकरे यांचं साहित्य, त्यांचे विचार, त्यांचं कार्य ज्या ज्या लोकांनी पाहिलं असेल त्यांना माझं हे म्हणणं अधिक पटेल की उद्धव ठाकरे यांनी आपल्या वडिलांच्या विचाराबरोबर आपल्या आजोबांचा विचार 2024च्या या shivsena फुटीच्या नंतर स्वीकारला आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी एक नवा संदेश देण्याचा प्रयत्न केला. तो एका वाक्यातून, ते वाक्य म्हणजे जमलेल्या माझ्या तमाम राष्ट्रभक्त बंधू आणि भगिनींनो. मित्रांनो, ह्या वाक्यानं महाराष्ट्रामध्ये फार मोठा चमत्कार केलाय. या वाक्यामुळे उद्धव ठाकरे यांनी खूप काही मिळवलंय. उद्याच्या 2024च्या मतपेटीचा हा विषय नाहीये, महाराष्ट्राच्या भवितव्याचा हा विषय आहे, उद्याच्या विधानसभा निवडणुकीचा हा विषय आहे किंवा महाराष्ट्र एका नव्या विचारामध्ये पुन्हा बांधण्याचा प्रयत्न.
जो उद्धव ठाकरे यांनी आपल्या एका वाक्यातून केला, जमलेल्या माझ्या तमाम राष्ट्रभक्त बंधू आणि भगिनींनो, हे एक वाक्य महाराष्ट्राला खूप भावलेलं आहे, महाराष्ट्राला खूप आवडलेलं आहे, महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आवडलेलं आहे. केवळ कुठल्या तरी एका गटाला, कुठल्या तरी एका समूहाला साद न घालता संपूर्ण महाराष्ट्र हा राष्ट्रभक्तांचा महाराष्ट्र आहे, संपूर्ण महाराष्ट्र हा सर्वांचा महाराष्ट्र आहे आणि सर्वांच्या महाराष्ट्राला मी साद घालतो, सर्वांच्या राष्ट्रभक्तीला मी सलाम करतो आणि आपण सगळे राष्ट्रभक्त मिळून राष्ट्रभक्ती करूया, महाराष्ट्र घडवूया, अशा प्रकारची एक नवी विचारधारा, एक नवा विचार जो महाराष्ट्राला उद्धव ठाकरे यांनी दिला, त्या विचाराचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं स्वागत झालेलं आहे. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातला मुस्लिम समाज ज्या संख्येनं, ज्या पर्सेंटेजनं उद्धव ठाकरे यांच्या बाजूने झुकलेला आपल्याला बघायला मिळतो, त्यावरून आपल्याला लक्षात येतं की उद्धव ठाकरेंचं हे वाक्य किती परिणामकारक ठरलेलं आहे. किंवा शिवसेनेची स्थापना झाल्यापासून ते 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत या राज्यातला मुस्लिम समाज शिवसेनेला कधी मतदान करत नव्हता किंवा शिवसेनेच्या बाजूला त्यांच्या सभेला सुद्धा जात नव्हता, उपस्थित राहत नव्हता, अशी परिस्थिती होती. परंतु या वेळेला महाराष्ट्रातल्या तमाम मुस्लिम समाजाने शिवसेनेची साथ देण्याचा निर्णय घेतला आणि मुस्लिम बांधवांनी महाराष्ट्रामधल्या मशाल हातात घेतली. हा विचार जसा मुस्लिमांना आवडला तसा दलित समाजालाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवडला की या नेत्याने, तेव्हा आपण राष्ट्रभक्तीची भाषा करतो, आपण राष्ट्रभक्ती तेव्हा करू शकतो जेव्हा संविधानाचं संवर्धन होईल, संविधानाचं जतन होईल. ही गोष्ट जेव्हा तमाम दलित मतदारांच्या लक्षात आली तेव्हा दलित मतदारही मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूला गेला. ओबीसी हा जो मतदार आमचा आहे किंवा ओबीसी की जो बात करेगा अशा प्रकारची भाषा जी भारतीय जनता पार्टीवाले नौटंकी करतात ओबीसीच्या नावावर, ओबीसी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे गेल्याचं चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळालं. एकच महत्त्वाची घटना यातून आपल्यासमोर पुढे आली की पुरोगामी महाराष्ट्राचं पुरोगामित्व संपून जातंय की काय, जे पुरोगामित्व यशवंतराव चव्हाणापासून शरद पवारांपर्यंत जे ज्यांनी जोपासलेलं होतं, ज्यांनी रोखलेलं होतं किंवा त्याला वाढीस लावण्याचा प्रयत्न ज्यांनी केला होता, त्या पुरोगामित्वाला कुठे छेद बसतो की काय अशा प्रकारची भीती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली होती. परंतु उद्धव ठाकरे यांनी अत्यंत टायमिंगवर, अत्यंत वेळेमध्ये महाराष्ट्राचं हे पुरोगामित्व जपण्यासाठी, महाराष्ट्राची विविधतेतील एकता जपण्यासाठी एक मोठी साध किंवा एक मोठी हाक महाराष्ट्राला दिली. जमलेल्या माझ्या तमाम राष्ट्रभक्त बंधू आणि भगिनींनो, या एका वाक्याने महाराष्ट्रामध्ये पुरोगामित्वाची पाळंमुळं अत्यंत खोलवर रुजलेली आहेत, त्याला कुणीही तोडू शकत नाही. थोडीशी काळवण त्यावर येईल किंवा थोडी धूळ त्यावर कोण टाकण्याचा प्रयत्न करेल, परंतु पुन्हा पुन्हा तो विचार महाराष्ट्रामध्ये अशा वेगळ्या पद्धतीने पुढे येईल. आता तो उद्धव ठाकरे यांनी आणलाय आणि म्हणून महाराष्ट्र संपूर्णपणे उद्धव ठाकरे यांच्याकडं मोठ्या आशेनं पाहतोय आणि त्याचे परिणाम 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत तर दिसतीलच दिसतील, परंतु 2024ची जी विधानसभा असेल महाराष्ट्राची, या विधानसभेमध्ये शिवसेनेचा, खास करून उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा खूप मोठा चमत्कार या राज्यामध्ये झालेला आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.